नमस्कार, सॅन इन्फोटेकमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ज्यांची पदवी नुकतीच पूर्ण झाली आहे किंवा जे फायनल इयरला आहेत, त्यांच्या मनात करिअरबद्दल अनेक प्रश्न असतात. तर आज आपण एका अशा करिअर पर्यायाबद्दल बोलणार आहोत जो खूप प्रतिष्ठित आहे. हो, आपण बोलतोय पदवीनंतरच्या 3 वर्षीय LLB कोर्सबद्दल. चला, याबद्दल सगळं काही सविस्तरपणे जाणून घेऊया. डिग्री तर मिळाली, पण आता पुढे काय? हा प्रश्न अनेकांना पडतो, नाही का? आणि करिअरबद्दल असा गोंधळ मनात असणं अगदी स्वाभाविक आहे. पण काळजी करू नका. आज आपण एका अशा करिअर पर्यायाबद्दल बोलणार आहोत जो केवळ एक नोकरी नाही, तर समाजात मान, सन्मान आणि प्रतिष्ठाही मिळवून देतो. बघा, करिअरचा मार्ग किती स्पष्ट दिसतोय. पहिली पायरी आहे कोणत्याही शाखेतली पदवी. त्यानंतर येतो कायद्याचा सखोल अभ्यास आणि मग कायद्याच्या क्षेत्रात एक उज्ज्वल भविष्य. हाच तर आहे 3 वर्षांच्या LLB कोर्सचा मार्ग, जो कोणत्याही पदवीधरासाठी एक शक्तिशाली आणि प्रतिष्ठित करिअरचा दरवाजा उघडतो. चला तर मग आपल्या या विश्लेषणाच्या पहिल्या भागात पाहूया की पदवीनंतर कायद्याचं शिक्षण म्हणजे नेमकं काय आहे आणि हा 3 वर्षांचा LLB course करिअरला कशी एक नवी दिशा देऊ शकतो. तर हा 3 वर्षांचा LLB course म्हणजे आहे तरी काय? सोप्या भाषेत हा एक प्रोफेशनल लॉ डिग्री कोर्स आहे आणि याची सगळ्यात खास गोष्ट म्हणजे पदवी कोणत्याही शाखेतून झालेली असो, मग ती आर्ट्स असो, सायन्स असो किंवा कॉमर्स, कोणीही हा कोर्स करू शकतं. म्हणजे कायद्याचे दरवाजे सर्वांसाठी खुले आहेत. आता प्रश्न येतो, प्रवेश कसा मिळवायचा? तर महाराष्ट्रामध्ये या कोर्ससाठीची प्रवेश प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आणि केंद्रीभूत आहे. राज्याची CET sale MA LLB 3 वर्ष CET नावाची एक प्रवेश परीक्षा घेते आणि ही परीक्षाच चांगल्या लॉ कॉलेजमध्ये प्रवेश मिळवण्याची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. पुढचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे या परीक्षेसाठी आणि प्रवेशासाठी नक्की पात्रता काय लागते, म्हणजे कोण कोण अर्ज करू शकतं. चला, याचे नियम आणि अटी व्यवस्थित समजून घेऊया. एक गोष्ट ती लक्षात घ्यायला हवी की आपण जी काही माहिती पाहणार आहोत ती पूर्णपणे अधिकृत आणि सरकारी स्रोतांवर आधारित आहे. ही सगळी माहिती महाराष्ट्र शासनाच्या CET सेलने प्रसिद्ध केलेल्या अधिकृत माहिती पुस्तिकेतून घेतली आहे, त्यामुळे ती 100% विश्वासार्ह आहे. तर पदवीला किती टक्के हवेत हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. या तक्त्याकडे बघा. खुल्या प्रवर्गातील, EWS आणि महाराष्ट्राबाहेरील उमेदवारांसाठी पदवीमध्ये कमीत कमी 45% गुण लागतात. महाराष्ट्रातील SC आणि ST प्रवर्गातील उमेदवारांसाठी ही अट 40 टक्क्यांची आहे.
तर महाराष्ट्रातील OBC, VJNT आणि SBC प्रवर्गातील उमेदवारांसाठी 42% गुणांची आवश्यकता आहे. चला, पात्रतेचे काही मुख्य मुद्दे थोडक्यात बघूया. अर्जदार भारतीय नागरिक असावा लागतो. पदवी ही कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची असावी आणि एक चांगली गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी पदवीच्या शेवटच्या वर्षाला आहेत ते सुद्धा परीक्षेसाठी अर्ज करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्याच्या नियमानुसार वयाची कोणतीही वरची मर्यादा नाहीये. त्यामुळे करिअर बदलू इच्छिणाऱ्यांसाठी ही एक उत्तम संधी आहे. पात्रता तर समजली, आता वळूया प्रवेश प्रक्रियेकडे. ही प्रक्रिया वाटते तितकी अवघड किंवा किचकट अजिबात नाहीये. चला, ती अगदी सोप्या टप्प्यांमध्ये समजून घेऊया. हे बघा, संपूर्ण प्रवेश प्रक्रिया या पाच मुख्य टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. सगळ्यात आधी CET परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज भरायचा, त्यानंतर परीक्षा द्यायची आणि मग येते गुणवत्ता यादी म्हणजेच मेरिट लिस्ट. यादीत नाव आल्यानंतर कॅप राऊंड्समधून कॉलेज निवडायचं आणि आपला प्रवेश निश्चित करायचा. अगदी सरळ आणि सोपी प्रक्रिया आहे. तयारीसाठी वेळेचं नियोजन खूप महत्त्वाचं असतं, नाही का? इथे 2026च्या परीक्षेच्या काही अंदाजित तारखा दिल्या आहेत. साधारणपणे जानेवारी महिन्यात नोंदणी सुरू होते आणि परीक्षा एप्रिलच्या सुरुवातीला होण्याची शक्यता असते. या तारखांवरून तयारीचं नियोजन करायला नक्कीच मदत होईल. अर्थात अधिकृत तारखांसाठी CET सेलच्या वेबसाईटवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. प्रवेश प्रक्रिया तर समजली, पण LLB झाल्यावर पुढे काय? चला, आता सगळ्यात रोमांचक भागाकडे वळूया. कायद्याची पदवी मिळाल्यानंतर करिअरचे कोणकोणते अफाट पर्याय उपलब्ध होतात ते पाहूया. कायद्याच्या क्षेत्रात खाजगी आणि सरकारी दोन्हीकडे उत्तम संधी आहेत. एकीकडे खाजगी क्षेत्रात जिल्हा, उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयात वकील म्हणून प्रॅक्टिस करता येते. मोठ्या कंपन्यांमध्ये कॉर्पोरेट लॉयर किंवा कायदेशीर सल्लागार म्हणून काम करता येतं. तर दुसरीकडे सरकारी क्षेत्रात परीक्षा देऊन न्यायाधीश बनण्याचं स्वप्न पूर्ण करता येतं. सरकारी वकील किंवा बँकांमध्ये कायदेशीर अधिकारी म्हणून एक स्थिर करिअर घडवता येतं. आणि यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की कायदा क्षेत्र आता खूप गतिमान झालंय. पारंपरिक वकिलीच्या पलीकडे जाऊन आज सायबर कायदा, इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स, मानवाधिकार आणि कॉर्पोरेट कायदा यांसारखी नवीन क्षेत्र वेगाने वाढत आहेत. या क्षेत्रांमध्ये स्पेशलायझेशन करून एक वेगळं आणि यशस्वी करिअर नक्कीच घडवता येतं. करिअरच्या संधी आकर्षक आहेत, पण एक यशस्वी वकील होण्यासाठी कोणती कौशल्य लागतात आणि ह्या व्यवसायाचं वास्तव काय आहे हे समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. चला, यावर एक नजर टाकूया. यशस्वी वकील होण्यासाठी काही गुण अंगी असणं खूप आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संयम आणि चिकाटी, कारण या क्षेत्रात यश एका रात्रीत मिळत नाही.
आपलं म्हणणं प्रभावीपणे मांडण्यासाठी उत्तम संवाद कौशल्य हवंच. कायद्यात सतत बदल होत असतात, त्यामुळे आयुष्यभर विद्यार्थी बनून अभ्यास करत राहावं लागतं. आणि हो, अनुभव व नेटवर्किंग खूप महत्त्वाचं ठरतं. एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की इतर अनेक प्रोफेशन्सप्रमाणेच वकिलीमध्येही स्थिर व्हायला वेळ लागतो. साधारणपणे 5 ते 6 वर्षांचा काळ स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणि व्यवसायात आपलं स्थान निर्माण करण्यासाठी लागतो. त्यामुळे सुरुवातीच्या काळात संयम बाळगणं खूप गरजेचं आहे. ही टाईमलाईन वकिलाच्या करिअरचा प्रवास अगदी स्पष्टपणे दाखवते. पहिली काही वर्ष ही शिकण्याची आणि अनुभव घेण्याची असतात. त्यानंतर हळूहळू प्रॅक्टिस वाढू लागते आणि साधारण 6 वर्षांनंतर एक अनुभवी आणि स्थापित तज्ज्ञ म्हणून ओळख निर्माण होते. हा एक दीर्घकालीन पण निश्चित प्रगतीचा मार्ग आहे. आणि हा एक खूप प्रेरणादायी विचार आहे की वकिली व्यवसायाला रिटायरमेंट नसते. हे एक असं करिअर आहे जिथे आयुष्यभर काम करता येतं, सतत नवीन गोष्टी शिकता येतात आणि समाजात सन्मान मिळवता येतं. हे केवळ एक काम नाही, तर एक मोठी जबाबदारी आहे. चला, आता ह्या विश्लेषणाच्या शेवटच्या भागात काही महत्त्वाच्या आणि व्यावहारिक टिप्सवर नजर टाकूया, ज्या या मार्गावर यशस्वी होण्यासाठी नक्कीच मदत करतील. तर हे आहेत काही महत्त्वाचे ॲक्शन पॉइंट्स. सगळ्यात आधी CET परीक्षेचा अभ्यासक्रम व्यवस्थित समजून घ्या. कॉलेज निवडताना खूप विचारपूर्वक निर्णय घ्या. शिक्षण घेत असताना जास्तीत जास्त इंटर्नशिप्स करण्यावर भर द्या, कारण खरा अनुभव तिथेच मिळतो. आणि स्पेशलायझेशन निवडताना भविष्यात कोणत्या क्षेत्राला मागणी असेल याचा विचार नक्की करा. थोडक्यात सांगायचं तर कायदेशीर शिक्षण हा एक लांब पल्ल्याचा प्रवास आहे, पण तो समाजात एक प्रतिष्ठित स्थान, सन्मान आणि आर्थिक स्थैर्य नक्कीच मिळवून देतो. मेहनत आणि संयमाची तयारी असेल तर या क्षेत्रात यश निश्चित आहे. तर मग कायद्याच्या या प्रतिष्ठित जगात पहिले पाऊल टाकण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या गरजू मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. लॉ CET प्रवेश प्रक्रिया आणि करिअर मार्गदर्शनाविषयी अधिक माहितीसाठी San Infotech चॅनलला नक्की जॉईन करा. धन्यवाद.